पहा, आज आपण नवीन वाक्य शिकणार आहोत. मराठी वाक्यातून आपल्याला खूप सोप्या पद्धतीने इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. अगोदर आपण वाक्य वाचायचं आहे. वाचल्यानंतर त्यावर थोडं विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पहा इथं, मी हे केलं आहे. केलं आहे. वाक्याच्या शेवटी शब्द काय आहे पहा. या वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे. आहे म्हणलं की हे वाक्य वर्तमान काळातीलच आहे, एवढं तरी समजून घ्यायचं आपण. पण साध्या वर्तमान काळातील आहे का चालू वर्तमान काळातील आहे का पूर्ण वर्तमान काळातील आहे? वर्तमान काळाला इंग्रजीमध्ये प्रेझेंट टेन्स म्हणतात. साधा वर्तमान काळ म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स. चालू वर्तमान काळ म्हणजे कंटिन्युअस प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आणि पूर्ण वर्तमान काळ प्रेझेंट परफेक्ट टेन्स. आणि हे वाक्य कोणत्या काळातील आहे पाहूया. वर्तमान काळातील तर आहेच. मी हे केलं आहे. मी हे काय आहे? कर्ता आहे. आणि आहे हे काय आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. आणि केलं हे काय आहे? मूळ क्रियापद आहे. मूळ क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल आहे, ल नंतर जर आहे आहे, तर हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे समजून घ्यायचं. पाहायचं, मी हे केलं. केलं, माझी करण्याची क्रिया संपली. केलं म्हणजे काम संपलं, म्हणजे हे पूर्ण झालेलं आहे, काम पूर्ण झालेलं आहे. म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणतात त्याला. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव आणि आहेसाठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. चालू वर्तमान काळामध्ये आपण आता सहज बोलतो, त्यावेळी आहेसाठी एम, आहेसाठी इज आणि आहेतसाठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. मी शिक्षिका आहे. I am a teacher. I am a teacher. इथं एम आलेलं आहे बघा, पण इथं आहेसाठी एम येणार नाही. I am do असं येणार नाही. तर इथं आहेसाठी हॅव, आहेसाठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे. हॅज हे सहाय्यकारी क्रियापद एकवचनी कर्त्यासाठी, म्हणजे तो, ती, ते, एक मुलगा, एक मुलगी, आई, वडील, भाऊ, बहीण या एकवचनी कर्त्यासाठी आहेसाठी हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. केव्हा? पूर्ण वर्तमान काळामध्ये. पाहिलं, मी हे केलं आहे. मीला आय, आणि कर्त्यानंतर मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द इंग्रजी वाक्यात दोन नंबरला येतो. इथं आहेसाठी have, I या सा आय या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. I have, एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी देखील हॅव वापरतो. I have a pen, माझ्याकडे पेन आहे, वस्तू आहे हे सांगण्यासाठी देखील आपण हॅव वापरतो. आणि पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव, आहेसाठी हॅज. I have, have आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव ह्या सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचे तिसरे रूप. I have done, D O N E done, D O do म्हणजे करणे हे मूळ क्रियापद आहे. Do, did, done, does, doing ही क्रियापदाची रूपे. हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. क्रियापदाचे तिसरे रूप केव्हा येतो? पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये, पूर्ण भविष्य काळामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर. इथं सहाय्यकारी क्रियापद हॅव आलेलं आहे. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. I have done हेला this, T H I S this. I have done this. बघा, मी साठी आय, आहे साठी हॅव, केलं साठी डन, हे साठी this. I have done this. I have done this. पहा पुढचे वाक्य काय आहे? मी हे शिकवलं आहे. मी हे लिहिलं आहे. शिकवलं, लिहिलं म्हणजे शिकवण्याची क्रिया झालेली आहे, लिहिण्याची क्रिया झालेली आहे. झाल्यानंतर आहे आहे. मी शिकवलं पण त्यानंतर आहे. मी लिहिलं त्यानंतर आहे. हे दोन्ही वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहेत. Present perfect tense. बघा इथं एक नंबरला काय घ्यायचं? इंग्रजी वाक्यात एक नंबरला कर्ता असतो. कर्ता कोण आहे? मी. मीला I. I झाल्यानंतर मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा असतो, कारण कर्त्यानंतर क्रियापद येतो. इथं आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आहेला have, H A V have. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव, आहे साठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. आता I have शिकवलं, T E S H teach म्हणजे शिकवणे, T E S H teach म्हणजे शिकवणे, पण इथे शिकवलं इथं टॉट येणार आहे. T A U G H T taught म्हणजे शिकवलं हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. I have taught हेला दिस.
T H I S this, हा, ही, हे. दिस म्हणजे हा, ही, हे. एखादी वस्तू, एकच वस्तू असायला पाहिजे आणि ती वस्तू आपल्यापासून जवळ असायला पाहिजे, त्यावेळी दिस वापरतात. This is a blackboard. This is a blackboard. आणि माझ्यापासून लांब आहे पण एकच वस्तू असायला पाहिजे. एकच वस्तू आहे पण आपल्यापासून ती लांब असली तर त्यावेळी दॅट म्हणायचं. तिथं दरवाजा आहे, that is a door, that is a window. म्हणजे आपल्यापासून लांब असेल तर दॅट म्हणायचं, आपल्यापासून जवळ असेल तर दिस म्हणायचं, पण एकच वस्तू असायला पाहिजे. मीला आय, आहेला हॅव, शिकवलं ला टॉट, हेला this. I have taught this. मी हे लिहिलं आहे. मी
ಬರ್ರಿ ಮತ್ತು ನಾಳೆ ಬರ್ಬೇಕು ರೀ.
पहा, मी हे लिहिलं आहे. ल नंतर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव आणि आहे साठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आता मीला आय, आहेला have, I या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. I have लिहिलंला write, W R I T write म्हणजे लिहिणे, पण क्रियापदाचे तिसरे रूप येणार आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव ह्या सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप written, W R I double T E N written, आणि हेला this, T H I S this. Meela I, आहेला have, लिहिलंला रिटन आणि हेला this. I have written this.